कमून बसला तू नटून थटून? जायचं नाही का गावात तुमच्या भावाकड मम्मीकड? का
आज रविवार असतो ना.
मग रविवारचा आणि गावात न जायचा काय संबंध आहे?
रान गावातले खात नाहीत ना मटण आज. आज रानात मामाला सांगून आणायचं.
सांगितलंय का मामाला?
तू सांग ना.
मी नाही हो सांगू, तुम्ही तुमचं बघा. ते आले ते पप्पा,
ती काय आणणार नाही का काय?
ते तुमचं तुम्ही बघा ना.
आणते का नाही तुला काय वाटतं?
काय माहिती आता.
मला तसं घोलवायला त्यांना.
नाही ताणीत ते.
राम राम.
राम राम, या मामा या, बसा.
नाही बसले निवांत.
हां बसा. तेच तुमची आता तुमची चर्चा चालू होती.
काय मग?
ते अं, आपलं हेच नाही का, तो माझा मित्र,
हां.
त्याचा फोन आलता.
काय मग?
म्हणले ते मामाचा सत्कार करायचा आहे.
हां हां हां.
कोणचा मित्र कधी म्हणलाय? हा तसं कमून करायला?
हे मला डोळा दुखायला लागला ना, तर ते म्हणलं ये बाबा, काय त्याला सत्कार करायचा तर.
हा हा.
येऊ द्या ना, काय अडचण.
हां हां, नाही ते मला म्हणत होता मामा थांबता आहेत का इथंच.
हां हां हां. हां हां.
मी म्हणलं ती काय आज कुठं जाणार नाहीत.
कुठं जायचं आता ते?
हां इथंच आहेत म्हणलं, काय अडचण नाही. तर ते म्हणत होता मग कसं करू, जेवण करून येऊ का कसं? मी म्हणलं अरे यार का काय मामा म्हणलं आमचे माणूस घरी आलेला बगर जेवल्याशिवाय जाऊन देत नाहीत. आज बी म्हणलं तेच आहे त्यांचं.
जेवण करू, जेवण करून येऊ नका म्हणा.
हां
एक किलोवर मटण आणतो, तिथंच आपलं जेवणं फिवणं करून आपलं एन्जॉय करायचं, बस झालं, संपलं.
हां, संपला विषय. त्याला सांगतो मग तसं मी.
काय त्याला एवढं? हो.
हा त्याला वाटलं क- विचारावं.
नाही नाही, बिनधास्त सांगा त्याला.
हॅलो, आ ते अं, मामा म्हणते ते नग न- म्हणजे या डायरेक्ट, काय अडचण नाही, तुम्हाला काय लागत आहे फक्त सांगा. हा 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 हा, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालतंय चालतंय, या. हो, भाजी भाकरी आपलं भात, पांढरा भात, ह्याच्या पलीकडे काय?
चपाती लागत असली चपाती करू म्हणा अजून.
चपाती लागते का तुम्हाला? चपाती करू काय त्याला.
हा, काय जे लागेल ते करू.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, या.
आणि बकऱ्याचं आवडत आहे का?
बकरे बकरं बकरं एक एक दीड किलो लागलाय मग ते.
बकरच का?
हो.
यायला ना, येऊ द्या मग.
हम्म.
तुम्हाला तर म्हणलं ना मी, मटणाचं त्याचं काय चिंता करायची नाही, मी आणतो किलो दीड किलो काय लागेल ते.
बरं.
हा, बासमती ते हे आणू.
बासमती तांदूळ आणा शंभरवाले.
हा, एक अर्धा सगळे
बाप्पा पण कोणता मित्र आहे ते तर विचारा ना.
काय करायचं असू कोणी बी,
तर ठीक आहे, तू काय पागल झालीस का काय ग?
आपण तो सत्कार करायला येणार आहे, मग बाहेर सत्कार करा की.
जे असन ते असं. नाही नाही, बाहेर असतो का सत्कार? सत्कार घरी येऊन करणं हे
हा बाहेर असतो काय कुठं?
मग त्याला म्हणा की तुम तिकडं बोलव, माझा सत्कार करून मला खाऊ घाल, इथं कशाला?
महत्वाचं. राहू दे, त्यांच्या नादाने आपण बी खातो सगळे, काय विषय आहे त्यात?
हा
पप्पा ते मला डोळा मारते ते.
होय, त्यांचा डोळा दुखत नाही होय?
नाही डोळा नाही, हे मला दुखायला लागला सकाळ सकाळपासून
हा हा. पण त्यांच्या हिकडल्या डोळ्यात ऑपरेशन झाले, ते मला हिकडला मारते ते.
नाही नाही, फडफड होत असन त्याचं काय एवढं.
फडफड व्हायला लागलं.
मग
उगा.
पप्पा त्यांना
मामा तुम्ही पटकून जा बरं गावात, पटकून
हा हो
पप्पा पहिला
घेऊन या.
जायचं
सत्कार करायला येऊ दे तो माणूस, मग त्याच्यानंतर आणा.
नाही, ते घेऊन येतो ना आधी.
ते खोटं नाही, जा बरं मामा.
मग ते आल्यावर पुन्हा कवा जायचं आणि कवा यायचं
हा जा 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 मामा लवकर.
अहो पप्पा पण त्यांच्या
ए गप्प आहे, तुला काय कळतं का?
नग नग तसं नसतं.
डोक्याचा भाग कमी तुझा,
अहो पप्पा
नाही नाही तसं असतं का?
तुला अक्कल आहे का?
अहो पप्पा पण ते ते मा
अगं पुन्हा त्यांच्या समोर आणलं ते आपण त्यांच्या यायच्या आधी तर शिजवायचं फिजवायचं तयारी करून ठेवायची.
तयारी असती, यजमान प- पाहुणे घरी यायच्यात,
मग ते आल्याच्या नंतर जायचं कवा यायचं कवा आधीच आणून ठेवायचं.
त्यांना वाटत आम्हाला बघून आणलंय,
हो
आणि पुन्हा नाही आले कॅन्सल भिन्सल झालं तर
आपण खाऊ.
काय आपण आहे सगळे खायला.
अर्र, ते काय फेकून द्यायची गोष्ट आहे काय? आपण आज खाऊ.
मग आपण काय करू, थोडं हिशाबातच आणू, किलोभरच आणू. त्यांचा भरोसा लागतोय का नाही लागतोय
हा
मग काय करू, आले तर त्यांना वाढू.
पावसा पाण्याचा.
हा
नाही आले तर मग आपण आपलं खाऊ.
पण पप्पाला एकदा तरी बोलणं करून द्या ना, म्हणजे आणाय नाही आणाय.
हा ते काय गरज नाही, ते बोलले ते या मामा तुम्ही.
नाही बोलले पप्पा, एकदा त्या
काय त्याला
अर्र मामा जा बरं, काय गरज नाही,
मित्राला फोनवर बोला ना.
बाबाला एकदा फोन लावून दे.
काहीच गरज नाही फोन लावायची मामा, नाही काय गरज तो.
काय नाही गं, बिंदास येणार आहेत ना?
हा तुम्हाला माझ्या भरोसा नाही का?
आपण एकदा बोलून कन्फर्म करा ना पप्पा तुम्ही.
हां बस. नाही काय गरज नाही.
हा, या तुम्ही जा.
हा येतो मी घेऊन.
तुला तु- तुला एक बोटी बी देत नाही
हो.
का मग काय केलंय?
बघा आता बरोबर काय करतो काय.